देशातील तमाम ज्या ज्या संतांनी महापुरुषांनी या देशासाठी काम केलं, त्या संतांनी महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. ह्या देशामध्ये भांडवलदारासाठी सर्व आहे, पण ज्यांना पाय ठेवाय जमीन नाही, ज्यांना घर बसायला जागा नाही, अशा बांधवासाठी देशामध्ये काहीच नाही. हे भारतीय संविधान आहे. या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये जे संसाधने आहेत, ते संसाधनावर देशातल्या तमाम माणसाचा अधिकार हक्क असताना गेल्या 40-50 वर्षापासून जे गायरान धारक बांधव जवळगावमध्ये जमीन कसत आहेत आणि जमीन कसत असताना सुद्धा त्याच बाजूला परिसरामध्ये अनेक एकर जमीन आहे, सरकारी जमीन आहे, त्या ठिकाणी प्रोजेक्ट नाही. त्या ठिकाणी 30-30 40-40 एकर ऊस आहे. जमीनदार दानगे माणसाचा त्या ठिकाणी 30-30 40-40 एकर ऊस आहे, त्या ठिकाणी प्रोजेक्ट आणला नाही इथल्या धनदांडग्या लोकांनी. ज्या माणसाला घर नाही, ज्या माणसाला पाठीमा जमीन नाही, त्यांची दुसरी तिसरी पिढी हे गायरान कसत असताना त्या ठिकाणी हा प्रोजेक्ट आणलेला आहे. गेल्या 50 दिवसापासून महिला बांधव, महिला भगिनी आणि बांधव जवळगाव ठिकाणी आंदोलन करत आहेत. या मतदारसंघामधले आमदार कुठं आहेत? माननीय धनंजय मुंडे साहेब आणि पंकजा मुंडे ताई, तुम्ही कुठे आहात? तुमच्या मतदारसंघामध्ये जवळ गावामध्ये हे माणसं उपोषण आंदोलन करत आहेत. आज चौथा दिवस आहे तहसील पुढं. तुमचा एकही प्रतिनिधी आलेला नाही त्या माणसाला भेटायला. तुमचा एकही प्रतिनिधी भेटायला आलेल्या ज्या मागासवर्गीय मतदारसंघाच्या राखीव मतदारसंघातले आमदार राखीव मुंदडाताई आहेत, नमिताताई, त्यांचा सुद्धा प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. शासनाचा प्रशासनाचा एकही माणूस ह्या गायरानामध्ये ह्या उपोषणवाल्या माणसाला भेटायला नाही. खबरदार, ह्या माणसाला जर न्याय मिळाला नाही तर उद्या आम्ही भीमशक्तीच्या वतीनं उद्या तहसील आम्ही कुलूप ठोकणार आहोत. तहसील आम्ही कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाहोत. आणि जी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न झाल्याशिवाय राहणार नाही, ती त्याची जिम्मेदारी प्रशासनावर आणि शासनावर राहणार आहे. एका बाजूला करोडो एकर जमीन तुम्ही ते उद्योगपतीला दिल्या जातात 2 रुपयाच्या 1 रुपयाच्या लीजवर, आणि सर्वसामान्य माणसाचं काय आहे? म्हणजे तुम्ही सर्वसामान्य देण्याचं घेण्यात नाही. तहसीलदार साहेब झोपू नका, जागे व्हा. कलेक्टर साहेब झोपू नका, जागे व्हा तुम्ही. गरीबाला न्याय द्यायची भाषा करा. तमाम या जिल्ह्यातल्या प्रशासनाला माझी विनंती आहे, या गरीबाकडे लक्ष कोण देणार आहेत? आमदारांचं लक्ष नाही, खासदाराचं लक्ष नाही. कुठं आहेत बजरंग बाप्पा? बजरंग बाप्पा खासदार कुठं आहेत?
आमदार कुठं आहेत? धनंजय मुंडे, पंकजा ताई आणि नमिता मुंदडा कुठं आहेत? या गोरगरिबाचं लक्ष नाही का तुम्हाला? धनदांडग्याकडे तुम्ही लक्ष देणार का? गरीबाकडे लक्ष देणार नाहीत का? 4 दिवस हे माणसं बिना पाण्याचे उभे इथं बसलेले आहेत. माणसाची साखर कमी झालेली आहे, माणसाला ऍडमिट करायची वेळ आलेली आहे. आणि बरं वाईट झालं तर जिम्मेदारी या तहसीलदारावर असेल. तहसीलदार का साहेब इथं येऊन भेटत नाहीत, येत नाही? म्हणून भीमशक्तीच्या वतीनं आमचं उद्या जन आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तहसीलला कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
या ठिकाणी 4 दिवस झालं जवळगावचे वहितीधारक या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेले आहेत. परंतु हे असंवेदनशील प्रशासन म्हणजे संवेदनाहीन प्रशासन, याच्या संवेदना इतक्या बोथट झाल्यात, त्या संवेदनाला जागा करण्यासाठी उद्या या ठिकाणी तहसील समोर युवा आंदोलनाच्या वतीने आणि सर्व तमाम पुरोगामी पक्षीय संघटना ज्या माणसासाठी काम करतात यांच्या वतीनं तहसीलला उद्या जवाबदो आंदोलन उद्या ठेवलेलं आहे. कारण आपण जर बघतोय तहसीलदार हा तालुका दंडाधिकारी आहेत, ते काय आहेत, दंडाधिकारी आहेत, परंतु ते मॅजिस्ट्रेट असताना या ठिकाणी न्यायाच्या अपेक्षेनं गायरानधारक यांच्या कार्यालयासमोर येऊन बसले असताना त्यांनी 4 दिवसामध्ये आस्तिवाईकपणे त्यांची साधी विचारपूसही केली नाही. म्हणजे संवेदना बोथट झालेला हा तहसीलदार आहे, म्हणजे त्याला माणसाचं काही देणं घेणं नाही. ईटभट्ट्याचे हप्ते आले पाहिजेत, वाळू विक्री सर्रास चालू आहे, या ठिकाणी मुरुम विक्री चालू आहे, रॉयल्टीच्या नावाखाली पोत्यानं म्हणजे या ठिकाणी कमिशन खाणारे हे प्रशासन आहे. परंतु न्यायाच्या अपेक्षेनं बसणाऱ्या माणसाच्या संवेदना जाग्या ठेवून त्यांची विचारपूस न करल्यामुळं उद्या त्यांना आम्ही त्यांचा निषेध म्हणून, या बोथट झालेल्या संवेदना असणाऱ्या प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही उद्या या ठिकाणी आंदोलन करतोय. जे जमीन आहे ही जमिनीचे यांच्याकडे पुरावे असताना पण आज 51वा दिवस आहे, गायरानधारक 211 गट नंबर मध्ये जाय मोक्यावर महिला त्या ठिकाणी धरणे आंदोलन करतायत. त्यांनी ते धरणे आंदोलन करायचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलंय. जिल्हाधिकारी साहेबाचे पत्र उपजिल्हाधिकारी तहसीलदारांना आलेत की यांच्याकडे तुम्ही पाठपुरावा करा, काय बघा, परंतु या दोन्हीही अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी जाऊन महिलांची विचारपूस केली नाही, त्यांच्या मागण्या काय आहेत हे जाणून घेतलं नाही. आणि म्हणून या प्रशासन धनदांडग्याचाच बटीक म्हणून काम करणार आहे का? आणि इथला लोकप्रतिनिधी तर आपला नाहीच, परंतु यांना रस्त्यावरची चळवळ काय, त्यांना जाब विचारणारे बी कुणी कार्यकर्ते आहेत हे दाखवण्यासाठी उद्याचं आंदोलन आहे. त्या आंदोलनामध्ये सर्वांनी आपण उपस्थित राहावं हे तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
आम्ही जवळगाव गायरान धारकाचे 81-82चे आमच्याकडे पुरावे आहेत. एकीला नोंद आहे, ती जी निजामकालीन जी GR होता की महारामांगाला कसून खाण्यासाठी, ती उर्दूमधला GR सुद्धा आमच्याकडे निजामाचा आहे. जर मराठा आरक्षणाला निजाम सरकारचा हैदराबादला जाऊन जर ती कागद मराठा आरक्षणासाठी कुणबी आणीत असतील आणि ह्या गायरानाच्या प्रश्नावर 81-82चं गायरान एक शासन म्हणतं की नियमाकुलीत करा आणि नियमाकुलीत 81-82चा GR असताना आम्हाला आमच्यावर इथलं प्रशासन, इथली राज्यकर्ती जमात, शासन भारतीय जनता पार्टीचं असेल, शिवसेनेचं असेल, सगळ्या पक्षाचं असेल, हे सगळे आमच्यावर गोरगरिबावर अन्याय करत आहेत. आमचा प्रश्न या आमदारानं आणि बजरंग बाप्पानं, केजचे आमदार नमिताताई मुंदडा असतील, परळीचे आमदार धनंजय मुंडे असतील, यांनी विधानसभेमध्ये आमचा प्रश्न उपस्थित करून आम्हाला गोरगरिबाला न्याय द्यावा एवढी आम्हाला अपेक्षा आहे.
आपल्या गावचे गायरानधारक आंबेजोगाई तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. आपली भूमिका काय आहे सांगा.
त्यांना पाठिंबा आहे आमचा.
सरपंचाचा पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे त्यांना. ठराव दिलेला आहे आपण. ठराव दिला आहे आपण त्यांना.
काय म्हणून ठराव दिलाय तुम्ही नागरिकांना?
तिथं सौर ऊर्जा होणे म्हणून, सौर ऊर्जा होणे म्हणून दिलेला आहे.
तुमच्या सहीनिशी त्यांना नागरिकांना ठराव दिलाय?
हो, दिला, हो.
सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी होऊ नये म्हणून.